मी अरुण घोडके, Shivchintan. छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास फार बदलून टाकला. त्यांनी आपले राज्य प्रथम स्त्रींचे मानले, रयतेच्या चरणी वाहिले. त्यामुळे त्याचे रूपांतर आपोआपच स्वराज्यामध्ये झाले. प्रत्येक नागरिकाला राजांचे राज्य हे स्वतःचे राज्य असेच वाटत होते. लोकांच्या स्वतःच्या निष्ठा आपल्या स्वराज्याला वाहून त्याचा पूर्ण कायापालट त्यांनी केला आणि स्वराज्याचे सुराज्यामध्ये रूपांतर करावे ही जिद्द प्रजेने मनाशी बाळगून वाटेल तो त्याग करण्याची तयारी त्यांनी ठेवली आणि या लोकत्यागातूनच लोकराज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. शिवाजी महाराजांच्या विरोधात औरंगजेबाकडे अफाट सैन्य, अफाट संपत्ती, अफाट युद्ध साहित्य होते, तरीसुद्धा शिवरायांनी त्याच्यावरती मात केली. शिवरायांच्या बाजूने जे सैन्य होते ते रयत कंगाल होती, राज्य कंगाल होते, आर्थिकदृष्ट्या कंगाल होतेच. ज्या शत्रूशी सामना करायचा होता तो जबरदस्त होता. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वराज्याचा विचार करणे गैर होते, तरीसुद्धा शिवरायांनी स्वराज्याची स्वप्ने पाहिली आणि ती सत्यामध्ये उतरण्याचा आटोकाट प्रयत्न केला. नव्हे नव्हे ते स्वराज्य सत्यामध्ये उतरलेही. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.